अ, ताई, आपल्याला मोदींबद्दल काय वाटतं? आपण सभेला आलात.
ॲक्च्युली मोदींचं आतापर्यंतचे कामकाज जे आहे ते म्हणजे चांगलंच आहे, पण महिलांसाठी ज्यांनी त्यांनी दोन तीन जे हे घेतले जातात, दोन तीनशे सत्तर जो कलम काश्मीरचा होता, हां, त्याच्यामुळं एवढ्या लोकांमध्ये परिवर्तन झालं काश्मीरमध्ये. पहिले म साधा माणूस तिथे फिरकत नव्हता, पण आता माणूस म्हणजे पर्यटक म्हणून आता भरपूर म्हणजे त्यांची पण त्यांची पण एक सोय सुरू झालेली आहे आणि म्हणजे मोदींमुळे झालं. पण तीन तलाक मुस्लिम महिलांसाठी खास तीन तलाक जो कायदा त्यांनी बंद केला, हां, तो ह्याच्यामध्ये मुस्लिम महिलांना जेवढी रिलीफ मिळाली आत्तापर्यंत कुणालाही मिळालेली नाही आहे. हे फक्त मोदीच करू शकले असते. आत्तापर्यंत सत्तर वर्षाच्या कालावधीत हा निर्णय कोणीही घेतला नाही. आता एकनाथ शिंदेंच्या ह्याच्यामध्ये नवीन निर्णय त्यांनी घेतला की महिलांसाठी, आईचं नाव माहीत आहे तुम्हाला की आता समजा माझं नाव आहे सुधा वसंत बुगे, बरोबर, माहेरचं नाव, हां, तर मला आत्ता पण लावायचं असेल ना तर सुधा माणिक वसंत बुगे किंवा नूरजहा माणिक वसंत नूरजहा शेख नाही नूरजहा माणिक चिराग शेख असं लावू शकतो. आईचं नाव पहिलं आलेलं आहे. महिलांना तेवढं त्यांनी अभिमानाने मान उचलायची म्हणजे ताकद दिलेली आहे. आता ह्यांचे पुढचे पुढचे त्यांचे निर्णय महिलांसाठी किती प्रोत्साहित ठरतील याच्यावर बघूयात. आता काही काही गोष्टी अजून ओपन ओपन केलेल्या नाही आहेत त्यांनी, पण आश्वासन तर दिलं आहे. पुढचं कालावधी महिलांसाठी फार चांगलं जाणार आहे. तर त्याच्यामुळं आम्ही हा विचार करू की महायुतीची सरकार अख्ख्या भारतामध्ये व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने निवडून यावी आणि त्यांचे जो धोरण आहे चारशे पार, आम्ही मनापासून त्यांचं अभिवादन करतो किंवा नि त्याला हे करतो, तोच आम्ही मनापासून हे करतो.
ओके.